नैताळे प्राथमिक आरोग्य केंद्राला प्रांत अधिकारी हेमांगी पाटील यांची अचानक भेट. निफाड तालुक्यातील नाशिक छत्रपती संभाजीनगर महामार्गावरील नैताळे येथे प्राथमिक आरोग्य केंद्रात निफाडच्या प्रांत अधिकारी हेमांगी पाटील यांनी अचानक भेट देऊन प्राथमिक आरोग्य केंद्रातील वैद्यकीय सोयी सुविधा तसेच रुग्णांच्या तपासणीबाबत चौकशी केली. ओपीडी औषधोपचार पुरेसा आहे किंवा नाही याची पडताळणी करण्यात येऊन रुग्णांना चांगल्या सुविधेबाबत मार्गदर्शन करण्यात आले. नैताळे प्राथमिक आरोग्य केंद्रामार्फत जास्तीत जास्त प्रसूती होणे कामी सूचना देण्यात आल्या आहेत. तसेच प्राथमिक आरोग्य केंद्राच्या नवीन इमारत बांधण्या बांधकामाविषयी पाहणी करून माहिती घेण्यात आली. यावेळी प्राथमिक आरोग्य केंद्रामार्फत होणारा उपचारांसाठी रुग्णांवर औषधोपचार व सर्व सोयी सुविधांविषयी समाधान व्यक्त केले. प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर चारोडे सर व डॉक्टर टेकाळे सर तसेच आरोग्य निरीक्षक डॉक्टर शिंदे व इतर सर्व वैद्यकीय कर्मचारी यावेळी उपस्थित होते. महाराष्ट्र सातबारा न्यूजसाठी मुकुंद आव्हाड.